नाही, आरोप नाही, ही प्रक्रिया आहे. निवडणूक आयोगाची ही सगळी केडीएमसी जी प्रक्रिया सुरू असून वीस तारखेला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे.
एक लाख चालीस हजार के. हाँ, एक लाख.
ही प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होताना या मतदार यादीवरती हरकती आणि तक्रारी त्या सत्तावीस तारखेपर्यंत घेतल्या जातील, परंतु त्या प्रारूप मतदार यादीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती घोळ दिसून आलाय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आमच्या तीन नंबरचा जो काही प्रभाग आहे त्या विभागाचे जे काही आमचे मंडल अध्यक्ष शक्तिवान भोईर, त्या ठिकाणच्या आमच्या माजी नगरसेविका आणि माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या समेत त्या भागातल्या अनेक कार्यकर्त्यांनी तक्रारी आमच्याकडे आणल्या आणि त्या आम्ही जे या निवडणूक विषयामध्ये काम करणारे मा भूमकर साहेब आहेत यांच्या काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्यात. त्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत की आपण असं समजू शकतो की पॅनलच्या बाउंड्रीवरती असलेल्या इमारती किंवा तिथले जे काही मतदार आहेत ते इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु मध्यभागी असणारे लोक हे त्याच्यातून यादीच्या यादी काढून बाहेर जाऊन दुसरीकडे टाकणे आणि त्याचबरोबर दुसरीकडची काही नावं ही त्याच्यामध्ये समाविष्ट करणं या गोष्टी चुकून घडलेल्या दिसत नाहीत. यामध्ये कुठल्या तरी कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे, कुणाची तरी मिलीभगत आहे आणि या गोष्टीमध्ये तक्रारी ज्या आहेत त्या आम्ही योग्य पद्धतीने त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी त्या तक्रारीची दखल घेण्याचं आश्वासन दिले. आम्ही त्यांना आजही विनंती केलेली आहे की आपल्या कर्मचाऱ्यांकडून चुकून झालेली चूक असेल किंवा जाणून बुजून झालेली चूक असेल या चुका आपण दुरुस्त कराव्यात आणि या सगळ्यामध्ये पुढे आम्हाला त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची कारवाई करण्याची वेळ येऊ नये. एका प्रभागापुरतं मर्यादित नाही तर भारतीय जनता पक्षाचे बेचाळीस नगरसेवक जे निवडून आलेले आहेत त्या त्या ठिकाणी अशा गोष्टी घडल्याचे प्राथमिक अंदाज आमच्याकडे येत आहेत. त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना हरकती घ्यायला सांगितलेल्या आहेत. जर यामध्ये जर यांनी योग्य पद्धतीने सुधारणा केली नाही तर जे दोषी अधिकारी असतील, दोषी कर्मचारी असतील त्यांची योग्य ती दखल भारतीय जनता पक्ष संघटना म्हणून आम्ही निश्चितपणे घेऊ आणि ती लक्षात ठेवू. भविष्य काळामध्ये या गोष्टी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी म्हणून आमच्या कायम स्मरणात राहील अशी मी त्यांना सूचना करतो. बघा, भारतीय जनता पक्ष संघटन म्हणून आम्ही ज्या वेळेला काम करतोय त्यावेळेला आम्ही फक्त भारतीय जनता पक्षाचाच विचार करतोय. ज्या वेळेला संघटन आहे त्यावेळेला मी संघटन म्हणूनच विचार करणार. या निवडणुकीचा कल्याण डोंबिवली या कल्याण जिल्ह्याचा मी निवडणूक प्रमुख आहे, त्यामुळे या ठिकाणच्या निवडणुका या फेअर झाल्या पाहिजेत. या निवडणुकांमध्ये मतदार याद्यांमध्ये जे काही प्रचंड प्रमाणामध्ये घोळ आहेत ते घोळ होऊ नयेत म्हणून आम्ही काळजी घेतोय. योग्य पर्यायी जे मार्ग आहेत त्याप्रमाणे आम्ही त्यांना विनंती पण करतोय, सूचना पण करतोय, परंतु जर त्याच्यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर ज्यानंतरचे इतर मार्ग आहेत ते सर्व मार्ग आमच्यासाठी मोकळे आहेत.